Morya garden, Ambegaon Budruk, Pune Samarth group of कंपनीच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मोरया गार्डन मंगल कार्यालय, निगडी फाटा, आंबेगाव बुद्रुक येथे आयोजित केलेला भव्य शेतकरी मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाला परिसरातील तसेच जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत गवळी यांनी मार्गदर्शन केलंय. त्यांनी तरुण आणि मध्यमवर्गीय शेतकरी, महिला शेतकरी यांच्यासाठी विशेष मार्गदर्शन करत विविध सरकारी आणि खाजगी योजना यांची माहिती दिली आहे. या शेतकरी मेळाव्यामध्ये एकूण बावीस नव्या योजनांची माहिती देण्यात आली, ज्यात आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी, बाजारपेठ कशी साधावी, कमी खर्चात अधिक उत्पादन घेण्याचे मार्ग, नैसर्गिक शेती आणि जैविक खते यांच्या वापराबाबत मोलाचं मार्गदर्शन करण्यात आलंय. समर्थ क्रॉप केअरचे संस्थापक डॉक्टर प्रशांत गवळी यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना सांगितलंय की शेतकरी हेच खरे देशाचे बळ आहेत. त्यांच्यासाठी सक्षम मार्गदर्शन व योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणे हे आमचं ध्येय आहे. कार्यक्रमात जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या शेकडो शेतकऱ्यांनी विविध योजनांची माहिती घेतली आणि थेट सहभाग नोंदवला. तांत्रिक सल्ला, कर्ज योजना, पशुपालन, सौर ऊर्जा आणि मशागत साधनांवर अनुदान यासारख्या मुद्द्यांवर सखोल माहिती देण्यात आली. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी किरण मखरे यांचं विशेष योगदान राहिलंय. शेतीसाठी वाहने, खते, औषधे आणि सेवा सहज उपलब्ध करून देणाऱ्या योजनांची माहिती मिळाल्यामुळे शेतकरी अत्यंत समाधानी दिसले. कार्यक्रमात तज्ज्ञ आणि मार्गदर्शकांनी प्रश्नोत्तरे सत्र घेत शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन केलंय. यामुळे उपस्थितांनी समाधान व्यक्त केलंय.
इथं शेतकरी किती लोक आहेत? शंभर टक्के शेतकरीच आहेत, कारण की आपला प्रोग्रामच शेतकरी मेळावा आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असेल, कलेक्शन सेंटर असेल, एक्सपोर्ट इम्पोर्ट असेल, शेतकऱ्यांचं कॅश अँड कॅरियरमध्ये अन्न असेल, शेतकऱ्यांसाठी बँक ओपन केले आपण. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी त्यांच्या मुलांना आपल्या कार्यशाळा चालू आहेत की त्यांनी शिकावं आणि तो स्वतः त्याच्या पायावर उभं राहावं. शेतकऱ्यांसाठी खतांची फॅक्टरी आम्ही टाकली. शेतकऱ्यांसाठी आम्ही जे दोन प्रोजेक्ट राबवतोय मोहोळ आणि बारामतीमध्ये, की प्रत्येक शेतकरी दोन पाच दहा एकरमधला शेतकरी तो कष्ट करून तो नुकसानामध्ये आहे, त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या हिशोबाने आम्ही त्याला बरोबर कसं का होईल त्याचं जिवंत उदाहरण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे दोन महिन्यानंतरून. कारण की इकडं साडेतीनशे अडीचशे एकर आणि मोहोळ अडीचशे एकर हे पूर्ण डेव्हलप झालेलं असेल दोन दिवस दोन महिन्यानंतर ना, तिथं आपण लवकरच कार्यशाळा आपण ठेवणार आहे खास शेतकऱ्यांसाठी. एक्सपोर्ट करण्यासाठी एक असं साधन आपण आणतोय की एक्सपोर्ट करत असताना बऱ्याच जणांना डॉक्युमेंटेशनचा पार्ट खूप महत्त्वाचा आहे. बरेच लोक फक्त I S C code काढतात, आणि एक्सपोर्टला स्टार्ट करतात. तसं न करता आपल्याकडे असं गो फार्मली कनेक्ट म्हणून एक्सपोर्टसाठी एक असं साधन आणतोय आपण की त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे फर्म रजिस्टर करू शकता, लायसन्सेस करू शकता, कंटेनर कसं बुक करायचा, क्लिअरन्स कसं करायचं, हे सगळ्या गोष्टी इन हाऊस आणतोय आपण. आणि त्याची पूर्ण माहिती घेण्यासाठी त्याची सुद्धा एक कार्यशाळा घेतली जाईल खास एक्सपोर्ट करणाऱ्या लोकांसाठी. ठीक आहे. मला सांगा, इथं किती शेतकरी आहेत की ज्यांना सातबारा जमीन न लिहून देता लोन भेटलंय? नाही ना? बऱ्याच जणांना सातबाऱ्यावरती बोजा नको म्हणून शेतकरी काय करतो, सावकाराकडनं दहा टक्क्याने पैसे काढतो आणि दहा टक्क्याने काढलेले पैसे उत्पन्न वाया न झाल्यामुळे त्याचे पैसे देऊ शकत नाही म्हणून तो परत जमीन विकतो त्यालाच. आता बोजा परवडला का जमीन गेलेली, मग कधीपासून घेणार? तसलं काय आम्हाला सांगू नका. मग मी ठरवलं होतं ना सुरुवातीपासून, माझं ध्येय एकच होतं की शेतकरी उद्योजक कसा बनेल, बनलं पाहिजे ना. ज्या दिवशी शेतकरी उद्योजक बनेल ना त्या दिवशी शेतकरी कर्जमुक्त असेल.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.